नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 170 ते 180 वाहने इतकी आवक होती. तर आज कांद्याचे भाव 147 रुपयांपासून 4930 रुपयांपर्यंत होते. तर बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
4660 रुपया 3, 47, 4800 रुपया, 4850, 55, 4855, 4860, 65, 4870, 75, 80, 4885, 90, 95, 4900, 5 रुपया, 49 10, 15, 49 20, 25, 49 30, 49 30, 21, 2, 49 30 रुपया.
दुसरी लाईन आहे, पहिलं ट्रॅक्टर आहे. कुठलं आहे दादा? सावकी. काय भाव गेले? हां, 4700, 4700 रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? राईस. बरं, काय भाव गेले बाबा? 2650. हा दे, 2650 रुपये गेली आहे. काय भाव गेले? किती? 45, 4500 रुपये गेले. काय भाव गेले? काय भाव गेले? 4350, 4350 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला?
4100 रुपये.
4100. कुठला माल आहे?
वरवंडी.
वरवंडी. 4100 रुपये गेला, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला दादा? 4515. कुठला माल आहे? 4515 गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. कुठला माल आहे? काय भाव गेला हे? 4625. कुठला माल आहे? 4625 गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजानन. बरं, काय भाव गेला काका? 4625. कुठला माल आहे? मटाणे. 4625 रुपये गेलेला आहे. बघू शकता. दादा, काय भाव गेला? 4425. कुठला माल आहे? 4425 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे.
काय भाव गेलो? 4730. कुठला माल आहे? मटाने. 4730 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. काय भाव गेला काका?
4605.
4605. कुठला माल आहे? 4605 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. दादा, काय भाव गेला?
4440.
4440. कुठला माल आहे? 4440 गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे.
हे आमचे जोडीदार बी घेऊन घ्या.
हो, मग काय भाव गेलो? 4640. कुठला माल आहे? 4640 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती आहे.
5 रुपया, 10 रुपया.
15.
4700 रुपया.
75.
47.
75.
75, 4800 रुपया.
5
4805, 4810, 4825, 4830, 50, 4855, 4860, 65, 70, 75, 85, 4885, 4890, 4890, एक 90, दोन 4890 रुपया, तीन दिले.
85.
काय भाव गेलं?
4785.
4785. कुठला माल आहे? विठेवाडी. 4785 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. काय भाव गेलो? 4590. कुठला माल आहे? 4590 गेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले दादा?
4715.
4715. कुठला माल आहे? विठेवाडी. विठेवाडी. बियाणं कोणतं आहे? सुपर माल आहे. 4715 गेला आहे. काय भाव गेलो?
4775.
4775. काय भाव गेले का काही?
4675.
कुठला माल आहे? 4675 गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? कोणतं बियाणं आहे?
2-3 वर्षापासून आहे ना
बरं बरं. काय भाव गेलं? 4700. कुठला माल आहे? 4700 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. बरं. काय भाव गेलो? 4845. कुठला माल आहे? 4845 गेला. एकदम सुपर माल आहे, मोठ्या साईजचा एकसारखा. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती आहे.
काय भाव गेले?
4680.
4680. कुठला माल आहे? 4680 गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? पंचगंगा. काय भाव गेलो हे?
4770.
4770. 4770 गेला आहे. कुठला माल आहे? विठेवाडी. काय भाव गेले?
47.
4700. कुठला माल आहे?
रामेश.
4700 रुपये गेलेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेले? 4560. 4560 गेला आहे. बघू शकता. कुठला माल आहे हो? देवळा. काय भाव गेलो? 4565. कुठला माल आहे? 4565 गेला आहे. सुपर माल आहे. कुठला माल आहे? छोटावाडी. 4460. काय भाव गेले?
नजर काय मग?
4400.
4460 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे.
तिकडला मार्केटात पाठवायला.
काय भाव गेले? 4540. 4540 गेला आहे. कुठला माल आहे?
बाळवाडी.
माळवाडी. काय भाव गेले? 4400. कुठला माल आहे? 4400 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. ठेंगोडा. काय भाव गेला काका? 4650. कुठला माल आहे? 4650 गेला आहे. आणि बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे. काय भाव गेला?
4660.
4660. कुठला माल आहे? 4660 गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला आहे? 4815. कुठला माल आहे? हिंगोडा. 4815 गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेले?
4730.
4730. कुठला माल आहे? हेंगोडा. 4730 गेला आहे. हेंगोड्याचाच माल आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे. काय भाव गेला दादा? 47. कुठला माल आहे? हेंगोडा. 4700 गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का?